नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचे आपल्या Assal Gavran या रेसिपी चॅनलवर मनापासून स्वागत करते. आज आपण बाळंतिणीसाठी केली जाणारी अतिशय पौष्टिक अशी रेसिपी पाहणार आहोत. आज आपण बाजरीच्या पिठापासून पेज किंवा पिठवणी करणार आहोत. ही रेसिपी बाळ बाळंतिणीच्या तब्येतीसाठी फार उपयोगी असते, त्यामुळेच प्रत्येक वेळेस बाळंतिणीसाठी सकाळच्या नाश्त्यात ही आवर्जून दिली जाते. बाजरीचं सूप हे फक्त बाळंतिणीसाठीच नाही तर घरातील प्रत्येक जण, घरात वृद्ध किंवा लहान मुलं असतील किंवा आजारी पेशंट असेल त्यांना देखील तुम्ही ही पेज करून देऊ शकता. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
बाजरीची पेज किंवा पिठवणी करण्यासाठी एक पॅन गरम करून घेतला आहे. त्यात आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. तुपाऐवजी या ठिकाणी तुम्ही शेंगदाण्याचं किंवा करडईचं तेल देखील वापरू शकतात. तूप गरम झालं की पाव चमचा जिरं घालायचं आहे व त्यावर आपल्याला अर्धी वाटी बाजरीचं पीठ घालायचं आहे. आता तुपावर आपल्याला अगदी मंद आचेवर हे पीठ छान असं भाजायचं आहे. साधारण मिनिटभर झाला की वरतून आपल्याला पुन्हा 2 चमचे तूप घालायचं आहे. अशा पद्धतीने भरपूर तुपाचा वापर आपण ही पेज तयार करताना करणार आहोत. बाळंतिणीच्या शरीराची झीज भरून काढण्यासाठी अशा पद्धतीने भरपूर तुपाची आवश्यकता असते. आता या तुपावर देखील आपण हे पीठ मिनिटभर छान असं सोनेरी होईपर्यंत भाजून घेतलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे व आता दुसऱ्या बाजूला एका कढईत 1 ग्लास पाणी गरम करत ठेवायचं आहे. आता भाजलेलं पीठ आपण एका भांड्यात काढून घेतलं आहे. पीठ कोमट झालं की यात अगदी थोडं थोडं पाणी मिक्स करायचं आहे व आपल्याला अगदी एकजीव याची पातळ असे मिश्रण करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण सतत हलवायचं आहे जेणेकरून यात गिठोळ्या राहणार नाहीत. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात आपण पातळ मिश्रण या पिठाचं करून घेतलं आहे. आता इकडे पाण्याला देखील उकळी आली आहे. आता या पाण्यात आपल्याला तयार केलेलं पातळ मिश्रण घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे मिश्रण घातलं की लगेचच आपल्याला हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे जेणेकरून यात गिठोळ्या तयार होणार नाही. काही मिनिटातच तुम्ही बघू शकतात अगदी घट्टसर हे मिश्रण तयार होतं. आता यात मी पुन्हा अर्धा ग्लास कोमट पाणी घातलं आहे. आता अशा पद्धतीने आपण हे अगदी पातळ असं हे मिश्रण करून घेतलं आहे. आपण ज्यावेळेस पिठवणी किंवा पेज करतो त्यावेळेस हे अगदी पातळ सूपसारखंच करायचं असतं. आता परफेक्ट अशी याची कन्सिस्टन्सी झाली आहे. आता मीडियम आचेवर आपण छान असं हे उकळी काढून घेणार आहोत. आता उकळी आली की यात आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. 2 चमचे इथे बारीक चिरून गूळ घातला आहे. चवीसाठी गूळ याच्यात अतिशय छान लागतो. त्यानंतर 2 चमचे पुन्हा मी यात साजूक तूप घातलं आहे. अशा पद्धतीने आपण साधारण 6 ते 7 चमचे तुपाचा वापर ही पेज करण्यासाठी केला आहे. यामुळे अतिशय पौष्टिक अशी ही पेज तयार होते. आता गॅस बंद केला आहे व त्यानंतर अगदी थोडीशी आपल्याला या ठिकाणी जायफळ किसून घालायचं आहे. यामुळे या पेजला छान अशी टेस्ट येते व जायफळ हे बाळंतिणीसाठी व बाळासाठी अगदी उपयोगी असते. आता या ठिकाणी आपली पेज तयार झाली आहे. तुम्ही बघू शकतात अगदी परफेक्ट अशी या पेजची कन्सिस्टन्सी झाली आहे. अशा पद्धतीने अतिशय पौष्टिक अशी आपली ही बाजरीची पेज किंवा पिठवणी तयार आहे. बाळंतिणीसाठी दररोज सकाळच्या नाश्त्यात ही पेज करून दिली तर बाळ व बाळाची आई दोघांचीही तब्येत अगदी छान गुटगुटीत होईल व बाळाच्या आईची शरीराची झीज लवकरात लवकर भरून निघण्यास मदत होईल. जर तुमच्या घरात लहान मुले किंवा वृद्ध असतील तर त्यांना देखील तुम्ही हिवाळ्यात ही पेज करून देऊ शकतात. आजारी पेशंट असतील त्यांना देखील ही पेज अतिशय फायदेशीर ठरते. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.